नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रेकॉर्ड ब्रेक गर्दीचा उच्चांक गाठत सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. सामान्य माणसातला माणूस बाळ्यामामांच्या रॅलीला जनसागर उसळला. मुस्लिम महिला, बहुजन समाज एकवटल्याने बाळ्यामामांचा विजय पक्का. बाळ्यामामांच्या समर्थनार्थ रॅलीला भिवंडीतील स्थानिक जनतेचा प्रचंड प्रतिसाद. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणारे इंडिया आघाडी तथा महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज भिवंडी येथे रेकॉर्ड ब्रेक गर्दीचा उच्चांक गाठत त्यांचा निवडणूक नामनिर्देशन अर्ज दाखल केला. अर्ज भरण्या अगोदर जनसामान्याच्या मनातील माणूस बाळ्यामामा म्हात्रे यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन केले. बाळ्यामामा म्हात्रे यांना शुभेच्छा देण्यासाठी इंडिया आघाडी तथा महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे असंख्य कार्यकर्ते तसेच बाळ्यामामांना मानणारे सामान्य नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या रेकॉर्ड ब्रेक गर्दीत मुस्लिम महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक कोंबडपाडा येथून प्रांत कार्यालयापर्यंत सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या समर्थनार्थ रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे तसेच माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय महासचिव जितेंद्र आव्हाड यांनी कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन केले. अर्ज दाखल करताना सामान्य माणसातला माणूस बाळ्यामामांच्या रॅलीला जनसागर उसळला होता. या जनसागरात वृद्ध महिला, पुरुष, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सामील झाला होता. मुस्लिम महिला, बहुजन समाज एकवटल्याने बाळ्यामामांचा विजय पक्का झाल्याचे चित्र आज पाहावयास मिळाले. बाळ्यामामांच्या समर्थनार्थ रॅलीला भिवंडीतील स्थानिक जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असल्याने बाळ्यामामा भिवंडीत सर्वात जास्त लीड घेतील असं जाणकारांचं म्हणणं आहे.
सीधी लड़ाई किसी से भी नहीं है, जीत हमारी पक्की है, ये आपने देखा होगा. हाँ.
काय सांगाल मामा, ज्या पद्धतीने आज आपण शक्ती प्रदर्शन केलं, मोठ्या समुदाय आहे या ठिकाणी स- सहभागी झाला होता, महाविकास आघाडी असेल, इंडिया गठबंधन, काय विश्वास व्यक्त करायला?
नाही साहेब, हे आमचं शक्ती प्रदर्शन नव्हतं. हे लोकांमधला उत्साह, लोकांचं प्रेम आणि लोकांची कपिल पाटील आणि अ, भारतीय जनता पार्टी यांच्याविषयी मनात असलेली चीड, खदखद ही सगळी व्यक्त करण्यासाठी आज संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रातून लोक इथं उपस्थित होती. आपण पाहिले असेल, एकही माणूस बाहेरचा नव्हता, सगळे लोकसभा क्षेत्रात. आणि खरोखरच हा त्यांनी एक विश्वास, इंडिया आघाडीवर एक विश्वास व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.